नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. वि.स. खांडेकर लिखित ययाति कादंबरीचे शेवटचा भाग आपण आज ऐकणार आहे. अशाच निराळ्या कादंबरी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअरसुद्धा करा. चला तर सुरुवात करूया.
शर्मिष्ठेची आसवे माझ्या पायांवर पडत होती, पण त्यातला प्रत्येक अश्रुबिंदू माझ्या काळजाला डागण्या देत होता. या देवतेनी आपल्यासारख्या पिशाचाचे पाय धुवावेत याची मला लाज वाटू लागली. पण तिला उठविण्याकरितासुद्धा तिच्या शरीराला स्पर्श करण्याचा धीर मला होईना. तिने मध्येच वर पाहिले. तिच्या दृष्टीत अनंत मरणांचे कारुण्य एकवटले होते. थरथरत्या ओठांनी ती उद्गारली, महाराज, काय झालं हे? तिच्या मातृहृदयातून तो व्याकुळ उद्गार बाहेर पडला होता. पण मला वाटले माझ्या विलासी, आंधळ्या, उन्मत्त आणि पातकी जीवनक्रमाला उद्देशूनच तिने महाराज काय झाले हे हा प्रश्न विचारला होता. खरेच काय झाले होते हे? झाले होते? छे, मी आपल्या पापी हातांनी केले होते. पुरूला वार्धक्य देऊन मी यौवन घेतले ते जाणून बुजून, पूर्ण विचार करून, माझ्या लंपट मनाच्या वासनेची क्षणिक तृप्ती व्हावी म्हणून. मी पितृधर्म लाथाडला होता, वात्सल्य लाथाडले होते, माणुसकी लाथाडली होती. अनिर्बंध वासनेच्या हातातले कोलीत झालो होतो मी. स्वतःच्या क्षणिक सुखासाठी पोटच्या गोळाचा बळी दिला होता मी. 18 वर्षे एका राक्षसी वासनेचे मंदिर मी बांधित आलो होतो. आज त्याच्यावर किती भयंकर कळस चढवला होता मी. शर्मिष्ठा माझी होती. तिने मला निस्सीम निरपेक्ष प्रेम दिले होते. तिच्या एका अश्रुबिंदूसाठी प्राण वेचणे हे माझे कर्तव्य होते. नुसते कर्तव्य नव्हते, अशा प्राणदानात सुखाचे समुद्र भरले होते. मी विचार करू लागलो, शर्मिष्ठेला सुखी करायचे तर पुरूचे यौवन त्याला परत दिले पाहिजे, एका क्षणाचाही विलंब न करता. पण माझ्या मृत्यूवाचून त्याला यौवन परत मिळण्याचा दुसरा मार्ग नव्हता. मृत्यू, लहानपणापासून पावलोपावली मला भिववीत आलेला माझा अदृश्य शत्रू. प्रत्येक वेळी ज्याच्या भीतीने मी शरीर सुखाच्या अधीन होत गेलो होतो तो अज्ञात अनामिक मृत्यू. या क्षणी त्याला हसत कवटाळायचे, मागे पुढे न पाहता त्याला आनंदाने मिठी मारायची.
मी शर्मिष्ठेकडे पाहिले. केवढ्या आशेने ती माझ्याकडे पाहत होती. 18 वर्षापूर्वी अज्ञातवासात जाताना तिने क्षणभर तरी कुरकुर केली होती का? देवयानीच्या क्रोधापासून माझे रक्षण करण्यासाठीच तिने हे दिव्य केले होते नाही का? शर्मिष्ठेचे प्रेम, माधवाचे प्रेम, कचाचे प्रेम. मीही असेच प्रेम करायला नको का? आजपर्यंत कधीही न दिसलेला माझ्या मनातला एक कोपरा मला दिसू लागला. त्या कोपऱ्यात एक मंद ज्योत तेवत होती. हळूहळू ती मोठी होऊ लागली. तिच्या प्रकाशात माझा मार्ग मला दिसू लागला. स्वतःसाठी जगण्यात जेवढा आनंद आहे त्याच्यापेक्षा दुसऱ्यासाठी जगण्यात, दुसऱ्यासाठी मरण्यात शतपटींनी अधिक आनंद आहे. केवढे अद्भुत उदात्त सत्य होते हे! पण आज प्रथमच त्याची प्रचिती आली मला. शुक्राचार्यांनी माझे बाह्यरूप बदलून टाकले होते. आता शर्मिष्ठा माझ्या अंतरंगात क्रांती घडवून आणीत होती. आतापर्यंत मी न पाहिलेला ययाती माझ्यासमोर उभा राहिला. तो मृत्यूच्या खांद्यावर हात ठेवून म्हणत होता, या जीवनात दोनच गोष्टी खऱ्या आहेत, प्रीती आणि मृत्यू. चल मित्रा, चल. या काळोखात तुला सोबत करायला मी आलो आहे. भिवू नकोस, अगदी भिवू नकोस. माझ्या हातातला हा दिवा पाहिलास का? काय म्हणतोस? ही शुक्राची चांदणी आहे. वेडा रे वेडा, ही शर्मिष्ठेची प्रीती आहे. आता शर्मिष्ठेला स्पर्श करण्याचा धीर मला आला. तिचे दोन्ही हात हळूच हातात घेऊन मी तिला उठवले. तिचे मस्तक थोपटीत मी म्हणाले, शमा, काही काही काळजी करू नकोस. देवाच्या दयेनं सारं सुरळीत होईल. तिने करुण स्वरात विचारले, पुरू पहिल्यासारखा होईल? मी हसत उत्तरलो, होईल, या क्षणी होईल. ती पाणावलेल्या डोळ्यांनी म्हणाली, नाही महाराज, तुम्ही फसवताय मला. पुरू पहिल्यासारखा होणार नाही. कुणीतरी भयंकर शाप दिला आहे त्याला. होय. कुणी? कुणी दिला माझ्या बाळाला हा शाप? शुक्राचार्यांनी. माझ्या पोरानं यदूचे प्राण वाचविले, पण देवयानीला काही त्याची दया आली नाही. काय झालं हे महाराज, काय झालं हे? तिची आसवे हातांनी पुशीत मी म्हणालो, शांत हो शमा, शांत हो. तुझा पुरू पूर्वीसारखाच होईल. त्याला शुक्राचार्यांनी शाप दिलेला नाही, तो दिलेला आहे. कुणी? कुणी दुष्टानं? त्या दुष्ट मनुष्याचं नाव ययाती. ती दचकली. आश्चर्याने माझ्याकडे पाहू लागली. मी मी पितृधर्म विसरलो, माणुसकी विसरलो. शापानं मला आलेलं वार्धक्य मी पुरूला दिलं. त्याचं यौवन मी घेतलं. हा लंपट, कामुक, अधम ययाती तुझा अपराधी आहे, पुरूचा अपराधी आहे.
ती वेड्यासारखी माझ्याकडे पाहू लागली. माझ्या बोलण्यावर तिचा विश्वास बसेना. माझ्यावरची ही श्रद्धा पाहून मला भडभडून आले. खरेच मनुष्य किती चांगला आहे, तो दुसऱ्यावर किती विश्वास ठेवतो. विश्वास, श्रद्धा, निष्ठा, प्रीती, भक्ती, सेवा यांच्या बळावर तो जगतो, यांच्या बळावर तो मृत्यूला सामोरा जातो. पण या सर्व भावनांचा संबंध माणसाच्या शरीराशी नाही, तो त्याच्या आत्म्याशी आहे. गेल्या 18 वर्षात हा माझा आत्मा मी गमावून बसलो आहे. आपल्या श्रद्धेच्या बळावर शर्मिष्ठेने स्वतःचा आत्मा सुरक्षित ठेवला होता, विकसित केला होता. गमावलेला आत्मा शोधून काढण्याचा एकच मार्ग मला मोकळा होता, तो म्हणजे ज्या शरीराच्या क्षणिक सुखासाठी मी पिशाच झालो होतो त्या शरीराचा हसतमुखाने त्याग करणे, प्रीतीच्याच उत्कटतेने मृत्यूला मिठी मारून पुरूचे यौवन त्याला परत देणे. पुरूसाठी मला मृत्यू स्वीकारायला पाहिजे हे ऐकताच शर्मिष्ठा गोंधळली, गडबडली, स्पुंदू लागली. शेवटी ती म्हणाली, महाराज, मी जशी आई आहे तशी पत्नीही आहे. मला माझे दोन्ही डोळे हवेत, दोन्ही डोळे हवेत महाराज. तिला पुढे बोलवेना. तिचे माझ्यावरचे प्रेम पाहून मी गहिवरून गेलो. पण ही वेळ प्रेमाचे दान देण्याची नव्हती, त्या दानाची पुरेपूर परतफेड करायची होती. मी शर्मिष्ठेला म्हणालो, रात्र फार झालीये, उद्या सकाळी नीट विचार करूया आपण. काही झालं तरी तुझा पुरू पूर्वीसारखा होईल असं मी तुला वचन देतो. जा, त्याच्याजवळ जाऊन बैस जा. असा त्यागी पुत्र तुझ्या पोटी जन्माला आला, तू खरी वीरमाता होशील. जा, त्याच्या पाठीवरून हात फिरव जा. शर्मिष्ठेची पाठ फिरताच मी शुक्राचार्यांचे स्मरण केले. मी मनात म्हणू लागलो, हे उसनं यौवन मला द्यायचं आहे, ते ज्याचं त्याला परत मिळावं म्हणून मी मृत्यू स्वीकारायला तयार आहे. मी दोनदा म्हटले, तिसऱ्यांदा म्हटले की पाठमोऱ्या शर्मिष्ठेकडे पाहत मी ते शब्द मनातल्या मनात उच्चारू लागलो. एकदम सारा महाल मुलांच्या खेळण्यातल्या एखाद्या चक्रासारखा गरगर फिरत आहे असा मला भास झाला. त्या भासातच माझ्या कानांवर शब्द आले, कचदेव आले आहेत. पुढच्या क्षणी मी खाली कोसळून पडलो. किती दिवसांनी मी शुद्धीवर येत होतो कोणास ठाऊक. संध्याकाळची वेळ असावी. कुणीतरी गोड वाणीने काहीतरी म्हणत होते. ते मंत्रपठण मग थांबले. एक आकृती हळूहळू माझ्या मंचकाजवळ आली. तिने माझ्या कपाळी विभूती लावली. मी निरखून पाहिले, तो कच होता. मी त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या तोंडून शब्द उमटेना.
कचाने माझ्या मस्तकावर आपला स्निग्ध हात ठेवला. स्वस्थ पडून राहा, असे त्याने खुणेने सुचविले. तो काही बोलला नाही, नुसता हसला. त्या हसण्याला उत्तर म्हणून माझ्या ओठांवर स्मितरेषा चमकून गेली असावी. तो पुन्हा हसला. स्मित ही मानवाची किती मधुर भाषा आहे. पुन्हा मी जागा झालो तेव्हा सकाळ झाली होती. पूर्वेकडल्या खिडकीतून अरुणोदय दिसत होता. मला वाटले, जगाच्या कल्याणाची काळजी वाहणाऱ्या ऋषींनी प्रज्वलित केलेले यज्ञकुंडच मी पाहत आहे. मी डोळे मिटून स्वस्थ पडलो. कुणाचे तरी श्लोक पठण सुरू झाले. मी डोळे उघडून पाहिले. कच पूर्वेकडच्या अग्निनारायणाला नमस्कार करीत होता. त्याची प्रार्थना मला स्पष्टपणे ऐकू येऊ लागली. हे सूर्यनारायणा, तुझं स्वागत असो. वासनांवर विजय मिळवणाऱ्या आत्मशक्तीचं तू प्रतीक आहेस. तू अंधकारावर विजय मिळवला आहेस. जसा तू या विश्वाचा आत्मा आहेस, तसा मानवाच्या भावविश्वाचाही तू आत्मा आहेस. तुझा सारथी पांगळा असला तरी तू आपल्या कर्तव्यात कधी चुकत नाहीस. तुझा पवित्र प्रकाश गिरिकुहरांप्रमाणे आमच्या मनकुहरांतही प्रवेश करो. तिथंही हिंस्त्र श्वापद लपून बसतातच. हे सहस्त्रकिरणा, तुझं स्वागत असो. सकाळ संध्याकाळ कचाचे असले श्लोक पठण चालू असे. एरवीसुद्धा तो माझ्या महालात आला की नाही का नाही श्लोक म्हणत इकडून तिकडे फेऱ्या घालीत राही. तो हे श्लोक सहज आत्मरंजनासाठी म्हणत होता की माझ्यासारख्यांच्या कानावर पडावेत म्हणून हेतुपूर्वक म्हणत होता ते देव जाणे. पण मला त्याचे हे पठण अतिशय आवडू लागले. उठायचे नाही, बोलायचे नाही अशा स्थितीत अष्टोप्रहर रुग्णशय्येवर मी पडून होतो, पण हे श्लोक त्या शय्येवरून मला एका निराळ्या जगात घेऊन जात. त्या जगातल्या फुलांना काटे नव्हते, पण पाषाणांना सुगंध मात्र होता. कचाच्या या पठणातले कितीतरी श्लोक माझ्या मनात कोरल्यासारखे झाले आहेत. फुलांचा सुगंध डोळ्यांना दिसत नाही, पण तो नाकाला कळतो. आत्माही त्या सुगंधासारखाच आहे. कोणत्याही प्रकारचा उन्माद म्हणजे मृत्यू. नेहमीच्या मृत्यूहून हा मृत्यू फार भयंकर असतो, कारण त्यात माणसाचा आत्माच मृत होतो. हे शिखराच्या रोखाने उड्डाण करणाऱ्या गरुडा, पलीकडली दरी किती खोल आहे याची तुला कल्पना आहे ना? आंधळेपणाने क्षणभंगूर सुखाच्या मागे लागणाऱ्या मानवाला ती दरी कशी आहे ते सांग. हे अमृत त्याला आणून दे. बुद्धी, भावना आणि शरीर यांचा त्रिवेणी संगम म्हणजे मानवी जीवन. संगमाचे पावित्र्य एकेका नदीला कसे येईल?
धावून उरी फुटणाऱ्या या हरिणाचे दुःख तुला जाणून घ्यायचे आहे ना? तर मग हे पारध्या, या हरणाला शिकार होऊ दे. तुझे धनुष्यबाण त्याच्यापाशी राहू दे आणि तू तू हरिण हो. वायू हा जगाचा प्राण आहे. त्याच्या मंद लहरी सदैव सर्वांना प्रिय वाटतात. पण तोच झंझावाताचे स्वरूप धारण करतो तेव्हा जगाला नकोसा होतो. प्रत्येक वासनेची स्थिती अशीच आहे. हे संसारी स्त्रीपुरुषांनो, तुम्ही सुद्धा थोर तपस्वी आहात. प्रपंच हाच तुमचा यज्ञ आहे. प्रीती, वात्सल्य, कारुण्य हे तुमचे ऋत्विज आहेत. निरपेक्ष प्रेमाचे बोल हे तुमचे मंत्र आहेत. सेवा, त्याग, भक्ती या तुमच्या संसार यज्ञातल्या आहुती आहेत. प्रेम कसे करावे हे तुला शिकायचे आहे ना? तर मग नदीला गुरु कर, वृक्षाला गुरु कर, मातेला गुरु कर. उपभोग घेऊन वासना कधीही तृप्त होत नाही. आहुतींनी अग्नी जसा अधिकच भडकतो तशी उपभोगाने वासनेची भूक अधिक वाढते. असे किती श्लोक सांगू? रुग्णशय्येवरल्या काळातले माझे जिवलग सोबती होते ते. हळूहळू राजवैद्यांनी मला थोडे बोलायची परवानगी दिली. मग मी उठून बसू लागलो. या मधल्या काळात केवळ माझाच नव्हे तर देवयानीचाही पुनर्जन्म झाला आहे असे दिसू लागले. ती किती संयमी आणि सेवाशील झालेली दिसत होती. हा चमत्कार, हा कचाने केलेली ही जादू होती की त्या भयंकर रात्रीने केलेली क्रांती? त्या रात्री मी कोसळून खाली पडल्यानंतर काय घडले याची साखळी मी मनातल्या मनात जुळवू लागलो. कच, शर्मिष्ठा, देवयानी, पुरू, यदू यांच्या बोलण्यातून सहज मिळणाऱ्या धाग्यादोऱ्यांनी मी मनातल्या मनात ती कथा गुंफू लागलो. त्या रात्री शुक्राचार्यांचे स्मरण करून पुरूला त्याचे यौवन परत देण्याची प्रार्थना मी दोनदा केली होती. ती मी तिसऱ्यांदा करू लागलो, पण ती पूर्ण झाली नाही. कचदेव आले आहेत या शब्दांनी ती प्रार्थना अर्धवट राहिली. शरीराने केलेली कुपथ्ये आणि मनाची ओढाताण एकत्र येऊन मी त्याच क्षणी कोसळून पडलो. कचानेही तप करून शुक्राचार्यांसारखी विद्या मिळवली होती. एवढेच नव्हे तर शुक्राचार्यांसारखा कोपिष्ट तपस्वी कुणाला केव्हा वार्धक्याचा शाप देईल याचा नेम नसल्यामुळे असले कृत्रिम वार्धक्य दूर करण्याची सिद्धीही त्याने प्राप्त करून घेतली होती. त्या सिद्धीच्या बळावर त्याने एका क्षणात पुरूचे यौवन त्याला परत दिले होते. मात्र तपस्वी, त्यांची तपश्चर्या आणि त्यांना प्राप्त होणाऱ्या विद्या यांच्याविषयी बोलताना कच अतिशय अस्वस्थ होत असे. मध्येच तो स्तब्ध राही, विचारमग्न होई. मग तो बोलू लागे.
महाराज, मनुष्य पशु नाही. पशूंना संस्कृतीची कल्पना नसते. पण संस्कृतीनं मनुष्य बदलत आला ते फक्त बाह्यमनात. त्यांचं अंतरंग अजून तसंच आंधळ्या जीवनप्रेरणेमागून धावणाऱ्या पशूंसारखंच राहिले आहे. गुरुनिंदा हे पाप आहे, पण सत्य लपवून ठेवणं हे त्याहूनही मोठं पाप आहे. म्हणून शुक्राचार्यांविषयी थोडं बोलतो. त्यांच्यासारखा महर्षी वृद्ध झाल्यावर सुद्धा पदोपदी क्रोधाच्या आहारी जातो. हो पाहिलं की मला मनुष्याच्या भवितव्याविषयी चिंता वाटू लागते. स्वतःवर विजय मिळवण्याची शक्ती नसलेल्या मानवानं उग्र तपश्चर्या करून मोठमोठ्या सिद्धी मिळविल्या तरी त्यांचा उपयोग सर्वांच्या सुखासाठीच होईल अशी खात्री कोण देणार? शुक्राचार्यांनी संजीवनी विद्या मिळवावी, तिच्या बळावर राक्षसांनी देवांचा पराजय करावा, मग देवपक्षाच्या कचानं ती विद्या संपादन करावी आणि दोन्ही पक्षाचं बळ सारखं होऊन युद्ध कायम राहावीत. काय अर्थ आहे अशा जीवनात? असंच का हे जग चालायचं आहे? छे, मानवतेला सुखी व्हायचं असेल तर मानवानं प्रथम आपल्या मनावर विजय मिळवला पाहिजे. कच असा बोलू लागे मी ऐकत राही. त्याची तळमळ मला व्याकुळ करून सोडी. त्याच्या शब्दाशब्दातले सत्य मला पटे, पण त्याचे समाधान कसे करायचे हे मात्र कळत नसे. माझ्या रुग्ण स्थितीत तो आणि मी अधिकच जवळ आलो. तपश्चर्या संपताच त्याने माझी आठवण केली होती. माझ्या अधःपाताची कुणकुण कानी पडताच तो इकडे यायला निघाला होता. देवयानीचे निमंत्रण वाटेत मिळाले होते त्याला. त्यातील यदूच्या राज्याभिषेकाची वार्ता ऐकून तो अत्यंत अस्वस्थ झाला होता. नगरात प्रवेश करताच मी अशोकवनात आहे असे त्याला कळले. तो सरळ माझ्याकडे आला. किती किती वेळेवर आला तो. तो आल्यामुळे माझा मृत्यू टळला. पुरूला त्याचे यौवन परत मिळाले आणि एका महापातकातून माझी मुक्तता झाली. ती सोनेरी केसाची मुलगी. अगदी शेवटच्या क्षणी तळघरातल्या अलकेने ययातीची सेवा करायची आपली इच्छा अपुरी राहिली आहे अशी परमेश्वराला प्रार्थना केली असेल का? तसे नसते तर अलका पुन्हा आपल्या मावशीच्या पोटी अशी जन्माला आली असती? माझी सून म्हणून ती हस्तिनापुरात यावी अशा घटना का घडल्या असत्या? कचासारखी शर्मिष्ठाही किती वेळेवर आली. युद्धावर गेलेल्या पुरूचे क्षेम कळावे म्हणून ती हस्तिनापुराजवळच्या एका खेड्यात येऊन राहिली होती. पुरूवर प्रेम करणारी अलकाही तिच्याबरोबर होती. यदूबरोबर पुरूलाही शत्रूने कैद केले असेल या कल्पनेने ती अगदी वेडी होऊन गेली होती.
यदूच्या नगरप्रवेशाची वार्ता कळताच तिने व अलकेने पहाटे उठून हस्तिनापुरात यायचे ठरविले. पण मध्यरात्री शर्मिष्ठा जागी झाली तेव्हा अलका तिच्याजवळ नव्हती. नाही नाही त्या शंका तिच्या मनात आल्या. रात्रभर त्या खेड्यात तिने अलकेचा शोध केला, पण ती कुठे गेली कळेना. एका दुःखात दुसऱ्या दुःखाची भर पडली. कष्टी मनाने ती कशीबशी संध्याकाळी हस्तिनापुरात येऊन पोचली. यदूच्या नगर प्रवेशाच्या वेळी त्याच्याबरोबर असलेल्या पुरूला तिने पाहिले. तिचा आनंद गगनात मावेनासा झाला. यदूला मुक्त करणारा वीर म्हणून लोक पुरूचा जयजयकार करीत होते. यदूपेक्षा पुरूवर अधिक पुष्पवृष्टी होत होती. ते पाहून तिच्या डोळ्यांचे पारणे फिटले. पण त्या क्षणी पुरूला आपली दृष्ट लागेल या भयाने ती व्याकुळ झाली. जवळ जाऊन त्याला डोळे भरून पाहावे म्हणून बरोबरच्या माणसांना मागे सोडून ती गर्दीत घुसली, पण तिला फारसे पुढे जाता येईना. इतक्यात यदू आणि पुरू कोठेतरी निघून गेले. जिकडे तिकडे एकच गोंधळ उडाला. नगरावर शत्रूची स्वारी आली की काय ते तिला कळेना. शेवटी एका म्हाताऱ्याने ते दोघे अशोकवनात महाराणीला भेटायला गेले आहेत असे तिला सांगितले. ती भयभीत झाली. 18 वर्षापूर्वीची ती दवंडी तिच्या कानात घुमू लागली. आपण कोण आहो हे पुरूने यदूला सांगितले असेल तर? आपल्या मुलाचे प्राण वाचविणारा वीर म्हणून देवयानी त्याला आशीर्वाद देईल की सवतीचा मुलगा म्हणून त्याच्यावर सूड घेईल? एका क्षणात तिच्या भोवतालचे पौर्णिमेचे चांदणे नाहीसे झाले. 18 वर्षापूर्वीची काळरात्र पुन्हा तिच्या भोवती पसरली. पुरूला सुरक्षित ठेवण्यासाठी काय करावे हे तिला कळेना. ती वेड्यासारखी अशोकवनाच्या वाटेने धावत सुटली. शर्मिष्ठा आणि कच यांना दैवाने अगदी वेळेवर आणले. त्यामुळे माझा पुढचा अधःपात टळला. माझ्या आत्म्याचा पुनर्जन्म झाला. केवढे अद्भुत घडले होते हे! पण यतीला पाहताच अद्भुतापेक्षा असे या जगात पुष्कळ आहे याची जाणीव मला झाली. मी रुग्णशय्येवर पडून आहे हे कळताच यती मुद्दाम मला भेटायला आला. मी उठून त्याला अभिवादन करणार होतो, पण त्याने मला उठू दिले नाही. धावत पुढे येऊन त्याने मला कडकडून मिठी मारली. अरण्यात मला भेटलेला कठोर यती आणि आजचा प्रेमळ यती यात केवढा विरोध होता या दोन चित्रात. माझ्या मनात आले, आम्हा दोन भावांची ही भेट पाहायला आई हवी होती आज. यती माझा निरोप घेऊन जाऊ लागला तेव्हा विनोदाने मी त्याला म्हणालो, आता तुला इथून जाता येणार नाही. का? तू माझा वडील भाऊ आहेस, हे राज्य तुझं आहे. आता तुला सिंहासनावर बसलं पाहिजे.
तो हसत उत्तरला, सिंहासनापेक्षा मृगाजिनाचा आनंद फार मोठा असतो ययाती. एकदा अनुभव घे याचा. यती हे सहज बोलून गेला, पण त्याचे ते शब्द माझ्या मनात खोल खोल गेले. तिथे रुजले. हा हा म्हणता त्या अंकुराचा मोठा वृक्ष झाला. जीवनात आसक्तीच्या आत्यंतिक टोकापर्यंत जाऊन तिथून मी परतलो होतो. आता विरक्तीचा अनुभव मी घेणे क्रमप्राप्तच होते. मी वानप्रस्थ होण्याचा निश्चय केला. माझ्या या निश्चयाला कचाने संमती दिली आणि शर्मिष्ठा माझ्याबरोबर अरण्यात यायला तयार झाली. यात काही नवल नव्हते. मला आश्चर्याचा मोठा धक्का दिला तो देवयानीने माझ्याबरोबर वनात येण्याचा आपला निर्धार प्रकट करून. मी रुग्णशय्येवर प्रथम शुद्धीवर आलो तेव्हापासून देवयानी मनाने बदलली आहे हे सारखे माझ्या मनात येत होते. राहून राहून मला या गोष्टीचे आश्चर्य वाटत होते. मी शुद्धीवर येऊ लागलो त्या दिवशीची ती रात्र. काही क्षण मला चांगली शुद्ध आली होती. उन्मत्त घोड्याने फेकून दिल्यामुळे मी जखमी झालो आहे आणि अलका माझ्या उशाशी बसली आहे असा मला प्रथम क्षणभर भास झाला. पण दुसऱ्याच क्षणी ती देवयानी आहे हे मी ओळखले. हातातल्या पंख्याने ती मला वारा घालीत होती. मी दृष्टी खाली वळवली. शर्मिष्ठा माझे पाय चुरीत बसली होती. त्याच रात्री पुन्हा काही क्षण मला चांगली शुद्ध आली. त्या दोघींची कुजबूज ऐकू येऊ लागली. देवयानी शर्मिष्ठेला म्हणत होती, तू आता वारा घाल, मी पाय चुरीत बसते. शर्मिष्ठेने विचारले, ते का? देवयानी म्हणाली, पाय दाबून दाबून तुझे हात दुखू लागले असतील. शर्मिष्ठेने हसत उलट प्रश्न केला, वारा घालून हात दुखत नाही वाटतं? देवयानी हसत उत्तरली, माझा एक हात दुखत असला तर तुझे दोन्ही हात दुखत असतील. उद्या लोक म्हणतील, पहा ही देवयानी सवतीला कशी वाईट वागवते ते. मी तुझ्याहून मोठी आहे, माझं ऐकायलाच हवं तुला. चल, हा घे पंखा. मग दोघीही हसू लागल्या. दोघींचे मनमोकळे हसणे मिळून गेले. दोन नद्या मिळतात तसे. देवयानीत इतका बदल कसा झाला याचा पडल्या पडल्या पुष्कळ दिवस मी विचार करीत होतो. कचाने तिला पुष्कळ उपदेश केला असेल हे घडत होते. पण हा उपदेश काही तिला अपरिचित नव्हता. मग ती इतकी बदलली कशामुळे? त्या रात्रीच्या भीषण अनुभवामुळे? शुक्राचार्यांपेक्षा कच खरा ज्ञानी आहे अशी खात्री झाल्यामुळे? शेवटी कचाशी बोलता बोलता मी हा विषय काढला. देवयानीच्या या पुनर्जन्माचे कारण हसत हसत मी त्याला विचारले. या परिवर्तनाचे सारे श्रेय मी त्याला देत आहे असे दिसताच तो म्हणाला, तुमची चूक होतेय महाराज. जे घडावं म्हणून इतकी वर्ष मी धडपडत होतो ते त्या रात्री घडलं. पण माझ्यामुळे नव्हे, पुरूमुळे.
मी चकित होऊन विचारले, ते कसं? पुरूनं तुमचं वार्धक्य घेतलं तेव्हा तुम्ही त्याला आपलं राज्य दिलं होतं. पण यौवन परत मिळताच पुरू धावत देवयानीकडे गेला. तिच्या पायावर डोकं ठेवून तो म्हणाला, आई, यदू माझा वडील भाऊ आहे. बाबांनी मला राज्य दिलंय, पण मी ते घेणार नाही. यदूचा अपमान करून मी सिंहासनावर बसणार नाही. यदूच राजा होऊ दे. तो जी आज्ञा करील ती मी पाळीन. तुझ्या पायांची शपथ घेऊन सांगतो. आई शर्मिष्ठे मातेच्या पायांची शपथ घेऊन सांगतो. मला तू हवीस, आई म्हणून तू हवीस, भाऊ म्हणून यदू हवा. मला राज्य नको, मला आई हवी, भाऊ हवा. पूर्वी कधीही कशानंही न विरघळलेली देवयानी पुरूच्या या त्यागानं आणि प्रेमानं द्रवून गेली. त्याला पोटीशी धरून त्याचं मस्तक आसवांनी न्हाणीत ती म्हणाली, पुरू, पुढं सिंहासनावर कुणा बसायचं ते महाराज ठरवतील, प्रजा ठरवील. पण जगातली सारी राज्य ज्याच्यावरून ओवाळून टाकावीत असं राज्य तू मला दिलंस. तुझ्यासारखा त्यागी पराक्रमी मुलानं आई म्हणून मला हाक मारली. पुरू, हे प्रेम करायला तुला कुणी शिकवलं? मला हे कुणी लहानपणी शिकवलं असतं तर फार बरं झालं असतं. आता तुझ्यापासून मी ते शिकणार आहे. वडिलांचं वार्धक्य तू आनंदानं घेतलंस. भावासाठी सिंहासनावरचा आपला हक्क तू आनंदानं सोडलास. पुरू, मला दुसरं काही नको, तुझं हे प्रेम करण्याचं बळ तेवढं मला दे. पुरूने राज्यावरला आपला हक्क सोडला होता, पण साऱ्या प्रजेला तोच राजा व्हायला हवा होता. यदूच्या पराभवामुळे तो लोकांच्या मनातून उतरला होता. उत्तरेकडचे दस्यूंचे बंड मोडून काढणे आवश्यक होते. त्यासाठी पराक्रमी राजा सिंहासनावर असणे आवश्यक होते. देवयानीने सुद्धा लोकांच्या इच्छेला आनंदाने मान दिला. पुरूच्या राज्याभिषेकाच्या दिवशी आम्ही वानप्रस्थ झालो. अभिषेकाचा समारंभ संपताच कचाने आम्हा तिघांना प्रश्न केला, तुमची काही इच्छा राहिली आहे का? देवयानी आणि शर्मिष्ठा या दोघींनीही काही नाही असे तत्काळ उत्तर दिले. मी मात्र स्तब्ध राहिलो. तेव्हा कच म्हणाला, महाराज. मी म्हणालो, आता मला महाराज म्हणून एक हाक मारायची नाही, ययाती म्हणून हाक मारायची. आपण दोघे बरोबरीचे मित्र आहोत. अगदी अंगिरस ऋषीच्या आश्रमातल्या त्या शांतियज्ञापासून आज पुन्हा आपण बालमित्र झालो. कच हसत म्हणाला, ठीक आहे ययाती, तुझी काही इच्छा राहिली आहे? होय, माझ्या दोन इच्छा अतृप्त आहेत. कोणत्या दोन इच्छा? माधवाची आई म्हातारी झाली आहे, तिला वनात बरोबर न्यावं म्हणतो. तिची सेवा हातून घडावी अशी फार इच्छा आहे. आणि आम्ही तिघांनी आपली ही कहाणी कुठलाही आडपडदा न ठेवता जगाला सांगावी.
राजा झालेला पुरू आमचे आशीर्वाद घेण्याकरिता आला. मी त्याला आशीर्वाद दिला. तुझ्या नावानं हे कुळ प्रसिद्ध होवो. तुझ्या पराक्रमाप्रमाणे तुझा त्यागही वाढत राहो. आणखी काय महाराज? मी आता महाराज नाही. आणखी काय बाबा? मी आता संसारी मनुष्य नाही. आणखी काय? सुखात दुःखात सदैव एक गोष्ट लक्षात ठेव. काम आणि अर्थ हे महान पुरुषार्थ आहेत. मोठे प्रेरक पुरुषार्थ आहेत. जीवनाला पोषक असे पुरुषार्थ आहेत. पण हे स्वैर धावणारे पुरुषार्थ आहेत. हे पुरुषार्थ केव्हा अंध होतील याचा नेम नसतो. त्याचे लगाम अष्टोप्रहर धर्माच्या हातात ठेव.
न जातु कामाः कामानामुपभोगेन शाम्यति हविषा कृष्णवर्मत्वे भूय एवाभिवर्धते.
कामेच्छा ही अधिकाधिक उपभोगाने शांत होत नाही. यज्ञातील अग्नी हरिद्रव्यांमुळे, आहुतींमुळे जसा अधिकच भडकतो तसेच कामेच्छेचे आहे. वि. स. खांडेकर लिखित कादंबरी ययाती या कादंबरीचे वाचन आज पूर्ण झालेले आहे. धन्यवाद.